नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज बनवूया तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत आणि एकदम कमी खर्चातली फक्त घरच्याच 2 साहित्यांमध्ये आपण ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्य आणि झटपट बनवून तयार होणारी अशी गोड गोड रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर अशा ह्या गोड गोड रेसिपीसाठी आपण काय पदार्थ वापरणार आहोत, फक्त आणि फक्त शेंगदाणे आणि साखर. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी फुल्ल एक वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे म्हणजे इथं 400 ग्रॅम प्रमाणामध्ये हे शेंगदाणे आहेत. आता शेंगदाणे जे आहेत ते चांगले एकदम छान क्वालिटीचे घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे जे शेंगदाणे आहेत ते छान अगदी मंद आचेवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, इथं शेंगदाणे अजिबात करपवायचे नाही किंवा जास्त प्रमाणात देखील भाजायचे नाहीत. फक्त कुरकुरीत व्हावेत आणि वरची जी सालं असतात ती निघावीत इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी मंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे शेंगदाणे अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, मी जास्त प्रमाणात हे शेंगदाणे भाजून घेतले नाहीत. आता गॅस पूर्ण बंद करायचा आणि त्यानंतर लगेचच आपण एका कापडावरती हे शेंगदाणे पसरवून द्यायचे. म्हणजे कापडावरती शेंगदाणे पसरवले की काय होतात, लगेचच ते थंड होतात आणि काय होतं, त्याची वरची जी सालं असतात ती निघण्यासाठी देखील मदत होते. चला तर आता पूर्ण मी सालं काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं, आपण एका झारं घेऊन आपण हे जे शेंगदाण्याची सालं आहे ती पूर्ण काढून घेऊ शकतो किंवा तुम्ही कुठल्याही पद्धत वापरून ही सालं काढून घेऊ शकता. चला तर आता आपण इथं सगळी ही सालं काढून घेतलेली आहेत, म्हणजे पूर्ण शेंगदाणे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत. बघू शकता पूर्ण वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपण काय करायचं, हे जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे पूर्ण त्यामध्ये टाकून द्यायचे आणि एकदम बारीक आपण याची काय करायची, पावडर बनवून घ्यायची. म्हणजेच काय, एकदम बारीक पीठ बनवून घ्यायचं. होता होईल तेवढं शेंगदाणे अगदी बारीक म्हणजे बारीक आपण इथं शेंगदाण्याचं पीठ करून घेणार आहोत. बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, मी पूर्ण हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. जेवढं होता होईल तेवढं आपल्याला हे शेंगदाणे बारीकच करून घ्यायचे आहेत. चला तर त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण पाक करून घेणार आहोत. आता पाक करण्यासाठी आपण कितपत इथं पाणी ठेवायचं आहे, मी इथं फक्त अर्धा ग्लास इथं पाणी वापरलेलं आहे. अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपण इथं पाव वाटीपेक्षा थोडीशी साखर मी जास्त घेतलेली आहे. गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही इथं साखर वापरायची आहे. आता मी इथं पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर घेऊन मी इथं पाक करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्येच मी एक वेलदोडा पण टाकलेला आहे, तो पण त्या पाण्यासहित काय होईल, छान असा सुगंध त्या पाण्याला लागेल आणि वेलदोड्याची टेस्ट पण छान येईल. याकरता मी त्यातच वेलदोडा टाकलेला आहे आणि त्यानंतर एकसारखं हलवत राहायचं आणि छान आपल्याला पाक करून घ्यायचा. आता पाक कसा करायचा, पाक आपण जो लाडवाला एक तारी पाक म्हणतो तो पाक आपल्याला हवा आहे. एक तारी पाक करण्यासाठी गॅस अगदी मंद करायचा आणि त्यानंतर आपण हा पाक बनवून घ्यायचा आहे. बघा एकसारखं हलवत राहायचं म्हणजे छान त्याला पाक येईल. आता पाक इथं आपण चेक करून बघूया. काय करायचं, थोडासा पाक हातामध्ये घ्यायचा, अगदी आपल्या किंचितसा आपल्या बोटामध्ये घ्यायचा आणि पूर्ण फक्त त्याला एक तार होते काय बघायचं किंवा चिकटपणा एकदम चिकट आणि पूर्ण एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. जर हा पाक कच्चा राहिला तर अजिबात इथं वडी आपली पडणार नाही किंवा पुढे जरी गेला तर आपली जी वडी आहे ती कटक बनण्याची शक्यता असते. त्यामुळे पाक हा आपला व्यवस्थितच इथं व्हायला हवा. आता पाक छान झालेला आहे, एक तारी पाक इथं बनलेला आहे. आता पूर्ण जी आपण शेंगदाण्याची पावडर करून घेतली होती ती पूर्ण यामध्ये टाकायचं आहे आणि एकसारखं परतवत राहायचं आहे. आता एकसारखं जसजसं परतवत जाल तस तसं काय होईल, पूर्ण ती कढई जोपर्यंत हे मिश्रण पूर्ण गोळा होईपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं परतवायचं आहे. गॅस इथं देखील मंदच ठेवायचा आणि एकसारखं परतवत राहायचं. अजिबात यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत, एकसारखं हलवत राहायचं म्हणजे काय होईल, छान असा एक गोळा बनवून तयार होईल. आता इथं तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण जसजसं हे मिश्रण त्याला उष्णता लागेल तस तसं काय होतं, एक गोळा बनण्यासाठी मदत होते. आता इथं बघू शकता पूर्ण छान असा एकसारखा गोळा झालेला आहे. अजिबात कढईला कुठं करपवता कामा नये किंवा कढईला लागता कामा नये, असं एकसारखं हलवत राहायचं आहे आणि त्यामुळं काय होईल, छान असा एक त्याचा गोळा बनेल आणि या पद्धतीनं असं हे मिश्रण बनून तयार झालं पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता मी छान असं एकसारखं परतवलेलं आहे आणि त्यानंतर हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता ह्याला जास्त काही वेळ ठेवायचं नाही, लगेचच काय करायचं, मी इथं एक कागद घेतलेला आहे, या कागदावरती लगेचच हे मिश्रण काढायचं. आता ही जी प्रोसिजर आपण करणार आहोत ती थोडीशी फास्ट करायची आहे, कारण गरम मिश्रणाचं आपण हे मर्दून घेतलं तर काय होईल, त्याचं जे वड्या बनणार आहे ते व्यवस्थित पडतील. आता गरम गरम मिश्रण आपण या कागदावरती काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण दुसरा कागद घेऊन असं एकसारखं त्याला एकजीव करून घ्यायचं. म्हणजे असं केल्यानं काय होईल, आणखीन ते मिश्रण मऊ बनण्यासाठी मदत होईल. याकरता आपण ही पिशवी जी आहे म्हणजे हे आपण जे कागद घेतला आहे या कागदावरती असं एकसारखं मर्दवून घ्यायचं, म्हणजे काय होईल, पूर्ण व्यवस्थित हा गोळा सेट होईल. आता बघू शकता छान असा हा गोळा सेट झालेला आहे. आता काय करायचं, थोडंसं हातानं त्याला प्रेस करून घ्या आणि त्यानंतर दुसरा एक कागद घ्यायचा, आणि लाटण्याच्या मदतीनं आपण ह्याला छान असा आकार देणार आहोत. म्हणजेच काय, एकसारखं लाटून घ्यायचं, म्हणजे त्याला पूर्ण एक समान सगळीकडून झालं पाहिजे अशा पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने आपण छान असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान शेप द्यायचा आहे. आता इथं बघू शकता मी पूर्ण छान असं लाटण्याने लाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे लगेचच मिश्रण आपण ह्याला काही थंड होत बसण्याची काही गरज नाही. आता इथं जे आपण मर्दून घेत होतो, परत लाटण्यानं जे लाटून घेतलं तेव्हापर्यंत आपलं हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं असतं. आता याची जाडी बघा, मी इतपत साईजची ठेवलेली आहे, जास्त पातळ वगैरे करत बसायचं नाही, फक्त एवढ्या साईजची आपली ही जाडी ठेवायला हवी. आता काय करायचं, याच्यामध्ये लगेचच आपण आता वड्या पाडायला घेणार आहोत. बघू शकता कडेचे जे काठ असतात ते पूर्ण आपण काढून घेऊया, म्हणजे त्याला छान शेप येईल. आता अशा पद्धतीने जशा तुम्हाला चौकोन त्रिकोण जशा आवडतात तशा पद्धतीने आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. म्हणजेच काय, इथं आपण जशी काजू कतली बनवतो तसंच आपण सेम टू सेम इथं आपण काय करणार आहोत, शेंगदाण्याची कतली बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी बनलेली आहे, अगदी सहजच होते. आणि तुम्ही वडीत पण पाहू शकता, म्हणजे इथली जी बर्फी आपण बनवलेली आहे ती बघू शकता, अगदी सहज निघते, अजिबात कुठे चिकटत नाही आणि अगदी मस्त अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथे ह्या सगळ्या वड्या काढून घेणार आहोत. बघू शकता अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे आणि झटपट तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आणि घरातल्या साहित्यांपासून म्हणजेच काय शेंगदाणेपासून आणि साखरपासून आपण ही वडी बनवलेली आहे. कुठलाही तूप वगैरे वापरलेलं नाही, दूध वापरलेलं नाही, तरी देखील अतिशय सुंदर अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण जे काही प्रमाण वापरलेलं आहे म्हणजेच काय 1 वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि हेच प्रमाण आपल्याला ठेवूनच आपल्याला ही वडी बनवायची आहे. कारण याच्यापेक्षा जर जास्त प्रमाण घेतलं तरी तुम्ही साखरेचं प्रमाण हे व्यवस्थितच घ्यायला हवं आणि शेंगदाणे देखील त्याच्यापेक्षा जास्तच घ्यायला हवेत. चला तर इथं तुम्ही बघू शकता आपण जेव्हा पाक करायला ठेवलं होतं तो पाक आपला एक तारीच पाक झाला पाहिजे. जर पाक पुढं गेला तर आपली ही कतली जी बनणार आहे ती कटक बनण्याची शक्यता असते, त्यामुळे पाक हा व्यवस्थित बनवणं हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर तुम्हाला यातलीच एक वडी देखील मी फोडून देखील दाखवते, म्हणजे किती खुसखुशीत आणि एकदम मऊसूत झालेली आहे हे देखील समजेल. आणि पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही काजू कतलीपेक्षा पण भारी टेस्ट असणारी आपली ही शेंगदाण्याची कतली इथं बनवून तयार झालेली आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.